मानव धर्म की जय।
आपले कुटुंब मर्यादित ठेवणे हा नियम कधीपासून महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी अंमलात आणला? या प्रश्नाचे उत्तर आम्हाला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. त्यापूर्वी फंड अनुदान 4 वर्षात 500 रुपये गोळा करणे हे नियम होते. बाबांना त्यांच्या जीवनात आलेला अनमोल असा अनुभव, वेळेचे महत्त्व हे काय असते ते या अनुभवाद्वारे बाबांना कळलेले होते की परमेश्वराला हवन कार्यात उपस्थित राहण्याची वेळ दिली होती, परंतु बाबा त्या वेळेमध्ये हवन कार्य पार पाडू शकले नव्हते. त्यामुळे परमेश्वरांनी बाबांना ज्या शब्दात बोलले होते तोच अनुभव बाबांच्या मी आज आपल्यासमोर मांडतो आहे. जिव्हाळा हा घरचा कळस आहे, माणुसकी ही घरातील तिजोरी आहे, गोड शब्द हे घरातील शांती आहे, पैसा हा घराचा पाहुणा आहे, व्यवस्था ही घरची शोभा आहे, समाधान हे घरचे सुख आहे. प्रत्येकाला इथे गर्व आहे, मी आहे तर सर्व आहे, म्हणून कलियुगाचा पर्व आहे. अरे वेड्या, कुणा वाचून कुणाचे अडत नाही, आदर कर सर्वाचा, हाच खरा माणुसकीचा मानव धर्म आहे. बाबांचे बंधू श्री बाळकृष्ण व नारायण राव याच्या घरी 11 दिवसाचे हवन कार्य सुरू असताना तारीख 20 जानेवारी 1946 ची होती. त्या दिवशी चतुर्थी होती. बाया मंडळींना उपवास होता. हवन संपायला बराच उशीर होत होता. साधारण रात्रीचे 11 वाजत असत. त्यामुळे बाबांना विनंती केली की आज बायांचा उपवास आहे, जेवायला खूप उशीर होईल, म्हणून आपणास विनंती आहे की अगोदर जेवण करून नंतर हवनकार्य सुरू करावे. बाबांनी बोलणे ऐकून घेतले आणि विचार केला की देवाची पूजा नंतर केली तरी काय फरक पडणार आहे, परमेश्वराला आवडणारे कार्य करणे हेच खरी आराधना आहे, असे मनाशी ठरवून त्यांच्या विनंतीला मान दिले. संध्याकाळी जेवण आटोपून हवनकार्याला ज्येष्ठ बंधूकडे गेले. त्यामुळे हवन सुरू करायला बराच वेळ झाला. हवनकार्य आटोपून बाबा घरी आले. बाबाची झोपण्याची वेगळीच खोली होती. त्या खोलीत बाबा नेहमीप्रमाणे मनात कोणत्याही विचार न आणता दार बंद करून झोपले. मध्यरात्री नंतर 2च्या सुमारास बाबा जुमदेवजी चोर चोर म्हणून जोरात ओरडू लागले. बाबांचे ओरडणे ऐकून बाबाच्या खोलीकडे घरची मंडळी धावत आली आणि बाबांना जागे केले व विचारले की कुठे चोर आहे. खोलीचे दुसरे दारही बंद होते. त्यांनी बाबांना विचारले, तुम्ही चोर चोर का ओरडत आहात? हे ऐकून बाबाच्या लक्षात आले की आपण स्वप्नात होतो. त्या अगोदर ते स्वप्नात बडबडले की मी माझ्या उजव्या हाताच्या मुठीत चोराला धरून ठेवले आहे.
ती मुठ घट धरलेली असून पोटावर आहे. तो पळण्याची धडपड करतो आहे. हे पाहत असताना त्यांना घरच्या मंडळींचा आवाज आला आणि ते जागे होऊन उठून बसले. तेव्हा घरची मंडळी उभी दिसली, याशिवाय काहीही दिसले नाही. ते सांगू लागले की रात्री माझ्या अंगाशी खूप वानर भिडले होते. मी जिकडे करवट करून बदलत होतो तिकडे ते माझ्या शरीराने दाबल्या जात होते. त्यातील एक वानर जो मुख्य वाटत होता तो माझ्या पोटावर बसला होता. ते सर्व माझ्या अंगाशी खेळून पळण्याच्या तयारीत होते. म्हणून मी मुख्य वानराच एक पाय उजव्या हाताने मुठीत घट पकडला. तो पळण्याची धडपड करीत होता. हाच बाबा हनुमानजी आहे आणि तो मला सोडून जात आहे, याशिवाय काहीही सांगितले नाही. आणि सर्वजण आपापल्या खोलीत गेल्यावर बाबा शांतपणे झोपले. काल जेवण झाल्यावर हवनकार्य उशिरा सुरू केले, त्यामुळे बाबा हनुमानजी नाराज झाले. त्यांनी मला स्वप्नात दर्शन दिले. ते आपल्या दारात येऊन तेथेच उभे राहिले. तेव्हा मी माझ्या खोलीत झोपलो होतो. ते म्हणाले, मैं तेरे बाप का नौकर नहीं हूँ, मैं समय पर तेरे यहाँ आया हूँ, मैं भूखा प्यासा तेरे द्वार पर खड़ा हूँ और तू खाना खा रहा है. इतके बोलून वानर सेना घेऊन माझ्या अंगाशी आले आणि वानर सेना माझ्या शरीराशी खेळून चालते झाले. तेव्हा मी बाबा हनुमानजीचे पाय धरले, क्षमा मागितली. ते जाण्याची धडपड करीत होते, पण मी त्यांना सोडले नाही. परमेश्वर योग्य वेळी धावून येतो. आपण ठरविलेली वेळ परमेश्वराची असते, म्हणून संपूर्ण काम वेळेत करावे हे ध्यानात ठेवावी. यावरून हे सिद्ध होते की सर्व सेवकांनी वेळेला महत्त्व द्यावे. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी वेळेला खूप महत्त्व दिले आहे. बाबाचा दौरा उमरेड येथे झाला होता. दुसऱ्या दिवशी अंदाजे 4 वाजता दौरा पुढे निघाला असता बाबांनी मंडळाचे अध्यक्ष श्री लक्ष्मणराव ओराडे कुठे आहेत म्हणून विचारले असता ते त्यांच्या मुलीकडे आहेत असे माहिती मिळाली असता त्यांची वाट न पाहता बाबांचा दौरा पुढील गावाला निघाला. नंतर उराडेजी दौरा ठिकाणी पोहोचले. वेळ महत्वाची. एक, आपले कुटुंब मर्यादित ठेवणे. दिन 17 ऑगस्ट 1984 वार शुक्रवार पासून अंमलात आला. त्यापूर्वी फंड अनुदान 4 वर्षात 500 रुपये गोळा करणे हे नियम होते. चुकास त्यामागील अनुभवाचा मुख्य उद्देश आहे सेवकांच्या जीवनातील परिस्थितीवर आधारित नवनवीन अनुभव व मार्गदर्शन आम्ही आपल्यापर्यंत पुन्हा घेऊन येऊ. त्याकरिता मानव धर्म की जय या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यापर्यंत शेअर करा. आपण सगळ्यांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल मी सगळ्या सेवक सेविकांना व बालगोपाल यांना माझ्या प्रेमपूर्वक नमस्कार. हा अनुभव आपल्याला कसा वाटला त्यावर नमस्कार असे लिहून कमेंट करा.